नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. काल मालेगावच्या न्यायालयामध्ये लोक घुसले, लोकांच्या भावनेचा उद्रेक झाला. ही घटना राजकारण्यांना, सरकारला आणि एकूणच व्यवस्थेला किती धडा शिकवणारी आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. आता बदलापूरची घटना आठवा. त्यावेळेला अक्षय शिंदे हा जो आरोपी होता, ज्याचं एन्काउंटर केलं न्यायालयाने, अर्थात पोलिसांच्या या कृत्यावर ताशेरे ओढलेले आहे. त्यावेळी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी सावधगिरीची प्रतिक्रिया नोंदवली होती. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे एन्काउंटर स्पेशालिस्ट वगैरे असे सिंगम वगैरे असे फलक लावले होते पूर्ण मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये. एकनाथ शिंदे त्यावेळेला मुख्यमंत्री होते. लोकांनी असाच उद्रेक व्यक्त केला होता. रेल्वे अडवण्यापासून अनेक तिथं लोक तिथं जमले होते. ती जी शाळा होती तिथे देखील लोक जमले होते. कित्येक दिवस हे प्रकरण चाललेलं होतं. मग आता हे आपल्या गळ्याशी येणार आहे आणि आपली प्रतिमा खराब होत आहे. मग आता कोण श्रेष्ठ, त्याच्यातही श्रेयवाद झाला सत्ताधाऱ्यांमध्ये. विरोधकांना तर हत्यार मिळालं होतंच. आता याच्यामध्ये विरोधक, सत्ताधारी हे सगळं बाजूला ठेवा. अशा घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ज्या वेळेला होतात त्यावेळेला विचार करावा लागतो की आप आपली जी व्यवस्था आहे, न्यायालयीन व्यवस्था आहे, त्या न्यायालयीन व्यवस्थेवर, पोलिसांच्या तपास कार्यावर आणि अर्थातच या दोन्ही गोष्टींमध्ये होणारा राजकीय हस्तक्षेप. आता मंत्री दादा भुसे यांनी एक वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं होतं की पोलिसांनी पोलीस कोठडी नाही, न्यायालयीन कोठडी मागितलेली. आणि मग पोलिसांनी त्याच्यावर खुलासा केला की आम्ही पोलीस कोठडीचीच मागणी केलेली, पहिल्यांदा केली, दुसऱ्यांदा केली आणि आरोपीला ती पोलीस कोठडी मिळालेली आहे. आता काल या सगळ्या वक्तव्यामुळे लोक अजून चिडले, इतके चिडले की त्यांना समजेन असं झालंय. आता दादा भुसेंसारखा मंत्री बोलतोय म्हटल्यानंतर आणि आरोपीला आता न्यायालयात आणणार आहेत. जर व्यवस्था, पोलीस आणि न्यायालयीन यंत्रणा हे काहीच करणार नसतील तर आपणच आता त्या आरोपीला ठेचलं पाहिजे, म्हणून ही गर्दी गोळा झाली आणि ती गर्दी न्यायालयामध्ये घुसली.
अशा प्रकारच्या घटना याच्या आधी झालेल्या नाहीत का? याच्या आधी अनेक घटना झाल्या. म्हणजे आता नॅशनल क्राईम ब्युरोचे आकडे maharashtraमध्ये किती बलात्कार झाले, कसं झालेलं आहे, अल्पवयीन मुलींचं काय झालेलं आहे, याचे साधारणतः आकडेवारी आहे. मग आता ह्या घटना ज्या वेळेला घडतात, लोकांच्या भावनांचा उद्रेक ज्या वेळेला होतो त्यावेळेला अनेक घटना आपल्याला आठवल्या पाहिजेत. आता नागपूरला अक्कू यादव हा जो गुंड होता तो इतका मत्सवाल गुंड होता की तो महिलांवर अत्याचार करायचा, त्याच्यावर केस दाखल व्हायची आणि तो तात्काळ जामिनावर सुटायचा आणि बाहेर आल्यानंतर तो सांगायचा मस्तीमध्ये की बघा मी सुटलेलो आहे. मग शेवटी काय झालं, दोनशे महिलांनी त्याला न्यायालयामध्ये गाठलं आणि त्याला संपवून टाकलं. मग आता त्या महिलां ह्या दोषी ठरल्या का? मॉब लिंचिंग झालेलं आहे. काय करायचं काय? त्या महिलांना न्यायालयाने निर्दोष मुक्तता मुक्त करून टाकलं. मग अशा घटनांमध्ये जर अशा प्रकारे कायदा हातात घेऊन एक मोठा जनसमूह जर शिक्षा द्यायला लागला तर हे अपयश कुणाचं आहे? तर ते यंत्रणेचं आहे. आता काल मनोज जरांगे पाटील व इतर काही जणांनी मागणी केली की फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवला पाहिजे, दोन महिन्यामध्ये ही शिक्षा झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय की शासन घोषणा करतं, जसं काल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घोषणा देखील केली की फास्ट ट्रॅकवर चालवलं जाईल, दोन महिन्यामध्ये निकाल लावला जाईल, तो तो लावला गेलाच पाहिजे. आणि तो लावला गेला नाही तर काय की पुन्हा म्हणजे हे व्यवस्थेसमोरचे जे काही प्रश्न आहेत ते अधिक चिघळले जाते. आता maharashtraमध्ये अनेक प्रकारचे कठोर कायदे केलेले आहेत राज्य सरकार. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये जो शक्ती कायदा होता तो केंद्राकडे गेला, ते राष्ट्रपतींची मान्यता पाहिजे होती, मग तिथं तो रेंगाळला. त्याच्यानंतर इकडं या महायुतीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा झाल्या, वेगळ्या नावाने तो कायदा आला वगैरे, ते सगळं झालं. पोक्सो कायदा आहे, बऱ्याच बरेच कायदे आहेत. हे जरी असले तरी न्यायालयामध्ये होणारा विलंब आणि अशा एखाद्या घटनेवरून होणारं राजकारण लोकांना नको आहे, लोकांच्या डोक्यामध्ये ते बसलेलं आहे. मग एक डोंगराळेसारखं एक छोटंसं गाव असेल मालेगाव मधलं, किंवा आता तुम्ही कोपर्डीची घटना आठवा. कोपर्डीच्या घटनेमध्ये काय झालं होतं, पूर्ण maharashtraमध्ये जो काही जन आक्रोश झाला त्याच्यानंतर देखील आज तागायत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आणि वस्तुस्थिती ती आहे. आता सरकारी वकील सरकारी वकील उज्ज्वल निकम उज्ज्वल निकम यांच्यावर जबाबदारी द्यावी आणि मग ते कसाबपासून तर अगदी त्या संतोष देशमुख हत्येपर्यंतच्या अनेक गोष्टी वाल्मिक कराड वगैरे त्यांनी ते केलेलं आहे. आता पुन्हा उज्ज्वल निकम यांची या विषयी नियुक्ती केली जावी असं म्हटलं, अशी मागणी यायला लागलेली आहे. आता उज्ज्वल निकम हे राज्यसभेचे खासदार आहेत, भारतीय जनता पार्टीच्या शिफारसीवरून ते राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले आहेत आणि ते सरकारला अशा ऐन संकट समय वाचवतात. मग त्यांच्या काही न्यायालयीन ट्रिक्स आहेत, म्हणजे कसाबनी बिर्याणी मागितली मग त्याला ती खाऊ घातली होती अशी एक त्यांनी सोडली होती ट्रिक्स. नंतर त्यांनी सांगितलं की ते बिर्याणीचं असं काही नव्हतं, खोटी बातमी होती, परंतु ते तुम्हाला समजणार नाही की ते कशासाठी ती बातमी मी बोललो होतो वगैरे ते सगळं. म्हणजे न्याय प्रत्यक्ष न्यायालयामध्ये आरोपी विरुद्ध पुरावे असल्याशिवाय न्यायालय निकाल देत नाही, दोषी ठरवत नाही, शिक्षा करत नाही. मग हे लक्षात घेता आता हा जो आरोपी आहे तो खैरनार, विजय खैरनार, चोवीस वर्षांचा आहे. आता त्यांनी काय उद्योग केलेला आहे म्हणजे त्याला सगळ्या अर्थाने त्याला ठेचलं पाहिजे ही लोकभावना आहे आणि ती अगदी रास्त आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाहीये. मग आता त्यांनी जे उद्योग केलेला आहे, त्यांनी ज्या प्रकारे त्या चिमुरडीवर बलात्कार केला साडेतीन वर्षाच्या मुलीवर आणि तिला ठेचून मारलं, ही म्हणजे जनावर सुद्धा असं करू शकणार नाही, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी केलेली ती कोवळी बालिका म्हणजे परमेश्वराचं एक रूपच, अशा प्रकारचा ज्या वेळेला त्यांनी घात केला त्यावेळेला ती जी न्यायालयामध्ये घुसलेली गर्दी ती काय आहे, त्या गर्दीला कोणता चेहरा आहे? हा माणुसकीचा चेहरा आहे. त्याच्यामध्ये ना पक्ष आहे, ना जात आहे, ना धर्म आहे, ना संघटना आहे, काहीच नाहीये. मग हे असं maharashtraमध्ये वारंवार घडतंय. मध्ये नाशिकमध्ये झालं, छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं, असंख्य गुण तुम्ही जर त्याचा चार्ट काढला तर भरपूर अशा घटना आहे. कोणकोणत्या घटनांचा उल्लेख करावा. मला आठवतं एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये मराठवाड्यामध्ये एका गावामध्ये एक कोतवाल जो माजला होता, तो गुंडगिरी करत होता, महिला झोके खेळायच्या, तो खाली झोपायचा वगैरे अनेक त्यांनी कृत्य केले, बलात्कार केले, सगळे केले आणि त्याचा कित्ता त्याच्या मुलांनी सुद्धा गिरवला होता. आणि मग लोकांनी काय केलं की हा कोतवाल जर पोलीस कोतवाल येतो तो जर काही आणि त्याला संरक्षण मिळतंय तर लोकांनी काय केलं होतं? लोकांनी सगळ्या गावकऱ्यांनी मिळून त्यांना ह्या सगळ्या पिता पुत्र गुंडांना त्यांचा खात्मा केला होता. हे लोकांनी कायदा हातात घेतला होता. ह्या अशा अनेक म्हणजे जुन्या नव्या अलीकडच्या काळातल्या ह्याच्या आधीच्या घटना ह्या सगळ्या त्या बोलक्या आहेत त्या दृष्टी. आणि मग आपण कधीतरी धडा घेतला पाहिजे की नाही? बदलापूर झालं, बदलापूर बदला घेतला म्हणून ते सगळं श्रेय, मग त्याचे लागलेले फलक वगैरे ते सगळं हे त्याचं राजकारण होणार. न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकची, ते नुसतं फास्ट ट्रॅक आहे कोणता ट्रॅक आहे, जलद गती, नुसतं म्हणायला जलद गती आहे. हे सगळे यंत्रणेमधले जर दोष आहेत आणि प्रत्येक ठिकाणी राजकारण याच्यामध्ये होणार असेल तर लोकांनी करायचं काय हा प्रश्न आहे. आणि मग लोकांच्या लोकांचा जो संताप आहे तो अनावर का होतो याचा विचार करायचा कोणी? कायदे तज्ञांनी केला पाहिजे, राजकारण्यांनी केला पाहिजे, सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग आपल्या न्यायालयीन यंत्रणेमध्ये काय काय कमतरता आहे, पोलिसांमध्ये काय काय कम कमतरता आहे याचा सगळा विचार होणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि मग तो सोडवण्यासाठी आमच्या राजकारण्यांना एकत्र यायचं नाहीये, त्यांना फक्त राजकारण करायचं. न्यायालयांमध्ये आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे निकाल या हवेने त्या दिशेने इकडं तिकडं पालटू शकतो हे दाखवून द्यायचंय, सत्ताधाऱ्यांना ते वाटतंय, अनेक प्रकारांमध्ये होतं. मग ज्या वेळेला लोक विचारतात की तुमचे नाही नाही ते प्रकरण तुम्ही चोवीस तासामध्ये निकालामध्ये लावता, आणि मग अशा ज्या वेळेला घटना घडतात, हिंस्र पद्धतीने घडतात, लोकांच्या डोक्यामध्ये तिडीक जाते, आणि मग ते लोकांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर हे का व्यवस्था देत नाही हा खरा प्रश्न. तर धन्यवाद.